सध्या सोशल मीडियावर मराठीच्या मुद्द्यावर अनेक व्हिडिओ वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला बघ तुम्ही बघितले असतील. राज ठाकरेंच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने बँकमधील व्यवहार किंवा पाट्या या मराठीत असायला हव्यात यावरून हाती घेतले आंदोलन चर्चेचा एक आणि विषय ठरलेला आहे आणि टीकेचाही विषय ठरलेला आहे. तर काही जण या गोष्टींच्या समर्थनात आहेत तर काही जण यांच्या या गोष्टीच्या विरोधात आहेत. परंतु जे विरोधात आहेत त्यांना किंबहुना हे माहीत नसेल की त्यांना समजावे लागेल की राज ठाकरेंनी जी हाती घेतलेलं आंदोलन आहे ते उगाचच हाती घेतलेलं नाही आहे, कारण बँकामध्ये मराठी असायलाच हवं हा हट्टहास हा प्रत्यक्षात एक रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचा नियम आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने या संदर्भात काय म्हटले आहे आणि काय नियम आहेत हेच आपण आज या व्हिडिओमधनं जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी किशोर चव्हाण आणि आपण पाहताय आपलं मराठी यूट्यूब चॅनल मराठी वार्ता लाईव्ह. तर मित्रांनो, आज या व्हिडिओमधनं आपण जे सध्या सोशल मीडियावर मराठीवरनं जे गदारोळ चालू आहे किंवा जे बँकामध्ये जाऊन पत्रव्यवहार करत आहेत त्याबद्दलच पूर्ण जाणून घेणार आहोत. तर गुढीपाडव्याच्या मेळाव्यामध्ये राजठाकरे यांनी भाषण झालं आणि राजठाकरे म्हणाले, प्रत्येक राज्याची एक राजभाषा आहे आणि तिचा सन्मान त्या राज्यांनी किंवा त्या राज्यात आलेल्या लोकांनी राखला गेला पाहिजे. त्यांनी सांगितले की महाराष्ट्रात मराठीचा मान राखला जायलाच हवा. याच आव्हानामुळे मनसे सैनिक बँकामध्ये जाऊन तेथील मराठी वापर तपासत आहेत. तर परंतु सोशल मीडियावर ज्या व्हिडिओंना प्रसिद्धी मिळते ते व्हिडिओ टाकतात, ते बघतात आणि उलट सुलट काहीही प्रश्न जबाब काहीही म्हणतात, गुंड म्हणतात, काही म्हणतात, काहीही म्हणून बाकीचे जे बाहेरवाले लोक आहेत ते सांगतात. तर त्यामध्ये मनसे सैनिकांनी मारहाण किंवा जाब विचारल्याचे दृश्य दिसते. पण यामागे खरी गोष्ट अशी आहे की अनेकदा बँक व्यवस्थापनाकडून मराठीचा अपमान केला जातो या अवमानही केला जातो. तर मराठीची गरज काय असे विचारलेही जाते. यामुळे हे व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होतात आणि मग तिथे कोणाच्या तर एका कानशिलेस बसते. तर इथपर्यंत आतापर्यंत इथपर्यंत हे सगळं तुम्ही व्हिडिओ बघत अस बघितला असेल तर नेमका नियम काय ते आपण आज RBI चा जाणून घेणार आहोत. एक जुलै दोन हजार चौदा रोजी केंद्रात मोदी सरकार आलं. मोदी सरकार आल्यानंतर रिझर्व्ह ऑफ बँक ऑफ इंडियाने एक परिपत्रक काढलं. त्यांना त्या सर्व बँकांना सरकारी असो या खाजगी काही महत्त्वाचे नियम लागू करण्यात आले. तर बँकावरील सर्व फलक प्रत्येक राज्याच्या प्रादेशिक भाषेत हवे असावेत. ग्राहकांसाठी माहिती पुस्तिका हिंदी इंग्रजीसह प्रादेशिक भाषेत असावी. ग्राहकासोबत संवाद हिंदी किंवा त्या राज्याच्या प्रादेशिक भाषेत हवा. बँक व्यवहाराच्या कागदपत्रामध्ये जे आपलं पासबुक असतं, अर्ज असतो, चेक असतात, ते त्रिभाषिक असावेत. म्हणजेच इंग्रजी, हिंदी आणि त्या प्रत्येक राज्याची प्रादेशिक भाषा या त्रिभाषिकमध्ये पासबुक, अर्ज, चेक वगैरे जे असतात ते त्रिभाषिकमध्ये असावी. चेक लिहिताना प्रादेशिक भाषेचा स्वीकार केला पाहिजे. हा नियम म्हणजे सक्ती नाही आहे, हा नियम RBI लावलेला आहे आणि हा बंधनकारक धोरणही आहे. हे नियम रिझर्व्ह बँक ऑफ इंडियानेच लागू केलेले आहेत. त्यामुळे बँकांमध्ये मराठी वापरला जावा ही मागणी सक्ती नसून एक अधिकृत धोरणाचा एक भाग आहे. या संदर्भात तत्कालीन केंद्रीय अर्थमंत्री अर्थमंत्री जयंत सिन्हा यांनीही लोकसभेत ही माहिती दिली होती. तर मित्रांनो, हा मुद्दा एक राजकीय असला तरी तो प्रादेशिक भाषेच्या सन्मानाशी संबंधित आहे. महाराष्ट्रातील प्रत्येक बँकेत मराठी भाषा असायला हवी हा नियम आधीच अस्तित्वात आहे. त्यामुळे जर कोणी मराठीला नाकारत असेल तर त्याविरोधात तक्रार करणे योग्य ठरेल. तर हे नियम रिझर्व्ह बँक ऑफ इंडियानेच लागू केलेले आहेत. तर त्यामुळे प्रत्येक बँकामध्ये मराठी वापरला जावा अशी मागणी ही सक्ती नसून अधिकृत धोरणाचा एक भाग आहे. या संदर्भात तत्कालीन केंद्रीय अर्थमंत्री जयंत सिन्हा यांनीही लोकसभेत ही माहिती दिली होती. तर हा मुद्दा राजकीय असून असला तरी तो प्रादेशिक भाषेच्या सन्मानाशी संबंधित आहे. महाराष्ट्रातील प्रत्येक बँकेत मराठी अस भाषा या असावी आणि त्या प्रत्येक कर्मचाऱ्याला मराठी भाषा यावी हा नियम आधीच अस्तित्वात आहे. त्यामुळे जर कोणी मराठीला नाकारत असेल तर त्याविरोधात तक्रार करणे योग्य ठरेल. तर मित्रांनो, तुमच्या मते या संदर्भातील मते कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा आणि अधिक माहिती पूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपल्या जे फॅमिलीमध्ये राहतात ज्यांना हा नियम माहीत नाही आहे त्यांना हा नियम जरूर सांगा आणि शेवटी जरूर सांग, आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.